नमस्कार, मी तेजश्री Shri Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. भरपूर दिवस झाले तुमच्यासोबत केकची रेसिपी शेअरच केली नव्हती, म्हणूनच तर आज मी बनवतीये मस्त असा तोंडात जाताच विरघळणारा मलाईदार अय्यंगार बेकरी स्टाईल रवा केक. बऱ्याचदा आपण मुलांना केक देणं टाळतो, तर कधीमधी तुम्ही हा केक मुलांना नक्की देऊ शकता. बऱ्यापैकी पौष्टिक आहे, त्याचसोबत हायजीन देखील आहे, कारण हा आपण घरीच बनवतोय. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. हा केक बनवण्याकरिता जास्त काही फापट पसारा करावा लागत नाही, म्हणूनच तर मी या ठिकाणी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. त्यामध्ये टाकूयात एक कप बारीक रवा. रवा जाड असला तरी देखील चालणार आहे, कारण हा आपण मिक्सरला दळूनच घेणार आहोत. त्याचसोबत टाकूयात त्याच कपाने एक कप मैदा. मैद्याऐवजी गव्हाचं पीठही वापरू शकता. पाऊण कप साखर. साखर थोडीशी जास्त घेतली तरी देखील चालणार आहे. केकला जास्त छान टेस्ट येण्याकरिता दोन इलायची आणि चिमूटभर मीठही टाकलंय. अर्धा टीस्पून किंवा अर्धा चमचा खाण्याचा सोडा जो आपण रेग्युलरली भज्यांकरिता वापरतो, आणि त्याच प्रमाणामध्ये अर्धा चमचा म्हणजेच अर्धाच टीस्पून बेकिंग पावडर घेतली आहे. बेकिंग पावडर ही सोड्यापेक्षा एकदम बारीक स्वरूपाची असते. सोडा आणि बेकिंग पावडर वापरणं खूपच गरजेचं आहे. आता हे संपूर्ण साहित्य मी मिक्सरला छान असं बारीक दळून घेतलं. आपलं या ठिकाणी केकचं प्रीमिक्स तयार झालंय. हे आपण पहिले या चाळणीने चाळून घेऊयात. यामुळे या प्रीमिक्समध्ये छान अशी हवा भरली जाते आणि यामुळे आपला केक जास्त स्पॉन्जी बनण्याकरिता, हलका फुलका बनण्याकरिता मदत होते. तर बघा, यामध्ये थोडीफार जाडसर साखर आणि त्यासोबत इलायचीचे काही दाणे शिल्लक राहिले होते ते मी काढून टाकले, कारण यामध्ये इलायचीची साल होती. हवं तर ती तुम्ही केकमध्ये वापरू देखील शकता. आता घेणार आहोत अर्धा कप तेल. कोणतंही तेल वापरू शकता ज्याला सुगंध नसेल असंच. तेल वापरल्यामुळे केक जास्त काळापर्यंत सॉफ्ट राहतो, खाताने तो अजिबात घशात अटकल्यासारखा होत नाही किंवा ड्राय देखील होत नाही. आता घेणार आहोत दूध. तर एक कप दूध घेतलं, हे थोडं थोडं करत या मिश्रणामध्ये टाकूयात आणि एकाच साईडने फेटून घेऊयात, जेणेकरून यामध्ये छान अशी हवा भरली जाईल आणि यामुळे केक जास्त स्पॉन्जी बनेल. ज्या साईडने तुम्ही हे मिश्रण फेटत असाल त्या साईडने फेटायचे, पुन्हा एकदा उलट्या दिशेने फेटायचं नाही, यामुळे यातील हवा निघून जाईल. तर बघा, संपूर्ण दूध मी यामध्ये टाकलंय. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतीये. पूर्ण एक कप दूध टाकून देखील मला अजूनही हे मिश्रण थोडंसं घट्टसर वाटतंय, म्हणूनच तर मी अजून मोठे दोन चमचे यामध्ये दूध टाकतीये. सध्याला पाव कप घेतलं, पण हे पूर्ण मी यामध्ये टाकलं नव्हतं, फक्त दोनच चमचे टाकलंय. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आपलं अगदी परफेक्ट असं हे मिश्रण तयार झालंय. लगेचच केक टिनमध्ये हे मिश्रण ट्रान्सफर करून घेऊयात. त्यापूर्वी केक टिनला आपण तेल लावून नंतर डस्टिंग देखील करून घेणार आहोत.
यामुळे केक बेक झाल्यानंतर भांड्याला चिकटून न राहता अगदी सहजतेने या भांड्यातून बाहेर निघतो. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तो देखील तुम्ही या भांड्याला लावून घेऊ शकता, ज्यामुळे केक सहजतेने बाहेर निघेल आणि आपल्याला अशा पद्धतीची मैद्याची डस्टिंग करणं देखील गरजेचं पडणार नाही. तर तेल लावून झाल्यानंतर एक चमचा यामध्ये मैदा टाकला आणि तो संपूर्ण बाजूनी व्यवस्थित असा लावून घेतला. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचं केक टिन नसेल तर घरात कुकरचा डब्बा असतोच, तो तुम्ही वापरू शकता किंवा सपाट बुडाचं पातेलं तर असतंच, ते देखील वापरू शकता. तयार करून घेतलेलं मिश्रण लगेचच या केक टिनमध्ये ओतून घेऊयात. यावेळेला मात्र आपल्याला घाई करायची असते, कारण यामध्ये आपण अगोदरच बेकिंग पावडर, बेकिंग सोडा टाकलेला असतो, तो ॲक्टिवेट झालेला आहे. तेच आपल्याला लगेचच हे टीन बेक होण्याकरिता ठेवून द्यायचंय. मिश्रण टाकून झाल्यानंतर केक टिन एक ते दोन वेळेस टॅप करून घेतलं, जेणेकरून यातील हवा बाहेर निघेल. आता हा केक मी कढाईमध्ये बेक करणार आहे, त्याकरिता कढाई पहिले प्रीहीट करून घेतली आहे. छान अशी कडकडीत गरम झाली. आता यामध्ये हा केक टिन ठेवूयात. कढाईमध्ये एक छोटंसं स्टँड ठेवलं होतं, जेणेकरून केक टिन आपल्या कढईच्या तळाशी चिकटणार नाही. आता यावर झाकण ठेवायचंय आणि फुल गॅसवर साधारणतः पंचवीस ते तीस मिनिटांकरिता आपल्याला हा केक बेक करून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, केक टिन ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम लगेचच हाय करून द्या. साधारणतः पंचवीस ते तीस मिनिटे झाली आहेत. झाकण खोलून बघूयात. अगदी परफेक्ट असा आपला केक बेक झालेला आहे. किती मस्त वरून याला रंग देखील आलाय, एकसारखा बेक झाल्यासारखा दिसतोय. म्हणूनच मधोमध टूथपिक खोचून बघायची. केक चेक करण्याकरिता नेहमी मधोमधच टूथपिक खोचून बघायची. टूथपिक अगदी व्यवस्थित अशी क्लीन निघाली, मिश्रण अजिबात याला चिकटलेलं नव्हतं. केक टिन यातून बाहेर काढून घेतला आणि पूर्णतः थंड करून घेतला. लक्षात घ्या, केक पूर्णतः थंडच व्हायला हवा, त्याच वेळेला हा आपल्याला डिमोल्ड करायचा आहे. कारण बऱ्याच जणांचा केक तर व्यवस्थित असा तयार होतो, पण तो केक टिनमधून बाहेर निघण्याच्या आतच तुटून जातो. त्याकरिता आपल्याला केक हा व्यवस्थित थंड झाल्यानंतरच केक टिनमधून बाहेर काढून घ्यायचा आहे. याच्या कडा पहिले सैल करून घेतल्या आणि अशा पद्धतीने केक टिन पालथा करून एक ते दोन वेळेस टॅप केलं. परफेक्ट असा आपला केक यातून बाहेर निघालेला आहे. किती सॉफ्ट झालाय हे तुम्हाला मी कापतीये यावरून तर लक्षात आलंच असेल. याच्या तर मी बेकरीसारख्या एकसारख्या स्लाइस कट करून घेतेय, तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही हा कट करून घेऊ शकता. बरेच जण घर बसल्या केकच्या ऑर्डर्स घेता, तर त्यांनी देखील अशा पद्धतीचे केक बनवून विकले तरी देखील चालणार आहे. नक्कीच तुमचे कस्टमर खुश होतील, कारण हाच बघा ना किती सॉफ्ट तयार झाला आहे, अगदी तोंडात जाताच विरघळणारा. तर तुम्हाला आजची स्वस्तात मस्त कमीत कमी फाफट वसाऱ्यांमध्ये तयार होणारी अय्यंगार बेकरी स्टाईल केकची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.